भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ऐतिहासिक अशा या शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर काल जो खंडपीठाच्या बाबतीत अध्यादेश काढण्यात आला त्याचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे प्रदेश चिटणीस आणि आपल्या सगळ्यांचे नेते माननीय महेश जाधव साहेब, भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष राहुलजी चिकोडे, त्याचप्रमाणे इतर सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. थोड्याच वेळात आपले लाडके खासदार धनंजय महाडिक साहेब या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. आपण या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. खऱ्या अर्थानं 50 वर्ष ही कोल्हापूरची जनता सातत्यानं आमच्या कोल्हापूरला खंडपीठ मिळायला पाहिजे अशी भूमिका घेऊन भांडत होती आणि या भूमिकेला समर्थन या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, सक्षम मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या कोल्हापूरचे भूमिपुत्र उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, आपल्या सगळ्यांचे नेते, मार्गदर्शक माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून आपल्या या कोल्हापूरला सर्किट बेंच मंजूर झालं, याचा विशेष आनंद आपल्या सगळ्यांना झालेला आहे. हे मोठं यश आहे. या यशाचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत. त्यामुळं आमच्या वकील आघाडीचे संपतराव पवार साहेब या संदर्भामध्ये आपली भूमिका मांडतील.
भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो, चंद्रकांत दादा तुम आगे बढ़ो. आता इतिहास जर सांगायचा झाला हायकोर्टाचा तर 1940 पूर्वी या देशामध्ये खंडपीठ होतं, हायकोर्ट होतं आपल्या कोल्हापूरमध्ये. त्यावेळेला त्यांचं नियंत्रण होतं त्या इंग्रजांच्या सत्तेमध्ये, इंग्रजांचं. त्यानंतर शाहू महाराजांच्या खुर्चीवर बसले.
त्यानंतर शाहू महाराजांनी काही काळ आपलं हायकोर्ट जज म्हणून काम केलं आणि रानडे साहेब कोल्हापूर जिल्ह्याचे पहिले जिल्हा न्यायाधीश म्हणून झाले. त्यानंतर आपल्या स्वातंत्र्यानंतर कोल्हापूरची भरभराट झाली आणि खंडपीठाचा विषय आंदोलन 1982ला सुरुवात केली आपल्या कोल्हापूरनं. ज्यावेळेला 1982ला औरंगाबाद खंडपीठाची स्थापना झाली त्याचवेळी आपल्या लोकांची मागणी आहे. परंतु 1995ला शिपसे कमिटी स्थापन केली. शिपसे कमिटीने काय केलं की येथून पुढं चौथं खंडपीठ कुठल्याही राज्यामध्ये द्यायचं नाही. त्यामुळं 1955.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.